कधी डोकं जास्त दुखलं तर ब्रेन ट्यूमरकडे विचार जातात का तुमचे? किंवा छातीत दुखलं तर हार्ट अटॅक, किंवा पोटात किंवा अजून कुठे दुखत असेल तर कॅन्सरच झालाय की काय मला, असं वाटतं का कधी तुम्हाला? मी second year of M B B एसमध्ये असताना मला आणि माझ्या अनेक वर्गमित्रमैत्रिणींना असे अनुभव यायचे की छोटासा पण काही सिम्पटम आपल्या शरीरात जाणवायला लागला की काहीतरी भयानक डिसीज झालाय असं वाटायचं. त्याला खरं तर एक गमतीशीर नाव पण होतं, त्याला second year M B B S syndrome असं म्हणतात. पण फक्त हेल्थच्याच बाबतीत नाही, आपल्या आयुष्यातल्या पर्सनल, प्रोफेशनल किंवा इतरही बाबतींमध्ये अनेकदा आपल्याकडनं असं होऊ शकतं की छोट्याशा एखाद्या निगेटिव्ह अनुभवावरनं किंवा एखादी चॅलेंजिंग परिस्थिती निर्माण झाली तर त्यावरनं आपण अगदी टोकाचा विचार करतो, म्हणजे यातनं वाईटात वाईट काय होऊ शकतं असा विचार करतो. याला Catastrophizing म्हणतात आणि ही एक थिंकिंग एरर आहे. नमस्कार, माझं नाव आहे Doctor Tejaswini Kulkarni आणि आपल्या या थिंकिंग एरर्सच्या सिरीजमध्ये आज आपण एक नवीन वैचारिक त्रुटी बघणार आहोत ज्याचं नाव आहे Catastrophizing. नेमकं काय होतं या थिंकिंग एररमध्ये? मनोजच्या उदाहरणातनं बघूयात. मनोजच्या लग्नासाठी त्याचे आईवडील काही स्थळं बघत होते. गेल्या महिन्यातच दोन मुलींनी मात्र त्याला नकार दिला होता आणि त्यावरनं मनोजला नक्कीच वाईट वाटलं. पण त्याच्या मनाने टोकाचा विचार केला. त्याला असं वाटलं की आता कुठलीच मुलगी मला हो म्हणणार नाही, म्हणजे मी कायम आयुष्यभर एकटाच राहीन. आणि त्याच्याशी रिलेटेड अजून निगेटिव्ह विचार त्याच्या मनात यायला लागले, जसं की मला मुली नाकारतायत म्हणजे मी अट्रॅक्टिव्ह नाही आहे, किंवा माझी पर्सनॅलिटी चांगली नाही आहे, किंवा मी कुणाला कधी आवडणारच नाही, माझ्यात आवडण्यासारखं काही नाहीच आहे. त्यामुळे त्याचा आत्मविश्वासही कमी झाला, तो स्वतःलाच कमी आवडायला लागला. आणि जेव्हा खरंच पुढची मुलगी बघायला तो गेला तेव्हा अशाच निराश आणि कमी आत्मविश्वास असलेल्या मनस्थितीमधनं तो तिला भेटला. साहजिकच त्याचं मन काही त्या भेटीत रमलं नाही, त्यामुळे त्याही मुलीनं त्याला नकार दिला. आणि जी भीती त्याला खरंच वाटली होती त्याचा छोटासा का होईना पण एक भाग प्रत्यक्षात रियालिटीमध्ये आला. अशी ही कॅटॅस्ट्रोफायझिंगची थिंकिंग एरर आपलं नुकसान करू शकते. कॅटॅस्ट्रोफायझिंगमध्ये एखाद्या छोट्याशा आलेल्या निगेटिव्ह अनुभवावरनं किंवा एखाद्या चॅलेंजिंग परिस्थितीवरनं आपलं मन त्याचा अर्थ असा लावतं की या परिस्थितीतून वाईटात वाईट काय निष्पन्न होईल किंवा याचा टोकाचा अगदी परिणाम काय असेल तेच प्रत्यक्षात भविष्यात घडणार आहे. आणि फक्त ते प्रेडिक्टच करत नाही तर असा ठाम समज आपलं मन करून घेतं. याचा दुसराही एक कॉम्पोनंट आहे, तो म्हणजे आपल्या मनाला असं वाटतं की हे जे वाईटात वाईट घडणार आहे ते हाताळायला मी इनकेपेबल आहे, म्हणजे ते मी हाताळूच शकणार नाही. या कॅटॅस्ट्रोफायझिंगच्या थिंकिंग एररमुळे नेमके आपल्या मनाच्या प्रक्रियेवरती काय परिणाम होतात ते बघूयात. जेव्हा आपण असा टोकाचा विचार करतो, जेव्हा टोकाचा अर्थ लावतो, भविष्यवाणी एका प्रकारे एकदम नकारात्मक वर्तवतो, तेव्हा आपल्या मनामध्ये सुद्धा एकदम नकारात्मक आणि खूप जास्त टोकाच्या अशा भावनांचा पूर येतो. आपली इमोशनल रिॲक्शन खूप जास्त टोकाची येते. राग असेल किंवा भीती असेल, आपण खूप जास्त घाबरून जातो. आणि जेव्हा आपण असे इमोशनली चार्ज्ड होतो तेव्हा आपल्या मनामध्ये किंवा आपल्या मेंदूमध्ये असणारी लॉजिकल थिंकिंगची किंवा रॅशनल थिंकिंगची सिस्टीम थोडीशी निकामी होते किंवा ती कमी काम करायला लागते.
त्यामुळे होतं असं की प्रत्यक्षात त्या सिच्युएशनवरती, म्हणजे आपण प्रत्यक्षात आत्ता फेस करत असलेल्या छोट्याशा निगेटिव्ह सिच्युएशनवरती जर काही खरंच उपाय असतील, जर आपण काही करणं शक्य असेल, आपली ते उपाय करण्याची क्षमता असेल, तरीसुद्धा आपण तो विचार तिथे करू शकत नाही. त्यामुळे प्रत्यक्षात आपण तिथे तो उपायसुद्धा योजू शकत नाही किंवा त्याच्यावर सोल्युशन इम्प्लिमेंट करू शकत नाही. आणि त्यामुळे जे आपल्याला खूप टोकाचं काहीतरी निगेटिव्ह होईल किंवा वाईटात वाईट जे होईल असं वाटलं होतं, त्याचा छोटासा का होईना पण भाग आपल्याला अनुभवायला येतो. याचा अजून एक परिणाम होतो तो म्हणजे आपल्या शरीरावरती. जेव्हा आपल्याला खूप जास्त प्रमाणात भावना आपण अनुभवतो किंवा खूप जास्त टोकाचा भावनिक प्रतिसाद आपल्या मनामध्ये निर्माण होतो, तेव्हा आपल्या शरीरात सुद्धा स्ट्रेस हॉर्मोन्स पाझरतात आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरातल्या प्रत्येक सिस्टीमवरती वाईटच होतो. तसंच अँझायटी, डिप्रेशन यांच्यासारख्या सुद्धा मानसिक आजारांना आपण या निगेटिव्ह थिंकिंगमुळे किंवा मनावरती आलेल्या ताणामुळे आमंत्रण देऊ शकतो. मग आता इतके सगळे नकारात्मक परिणाम असणाऱ्या या वैचारिक त्रुटीमधनं आपण बाहेर कसे पडू शकतो, याला कसं हाताळू शकतो? याला हाताळण्यासाठी आपल्याला दोन लेवलवरती काम करणं आवश्यक आहे. म्हणजेच या वैचारिक त्रुटीच्या दोन कॉम्पोनंट्सवरती काम करणं आवश्यक आहे. पहिला कॉम्पोनंट म्हणजे वाईटात वाईट काहीतरी घडेल हे प्रेडिक्ट करण्याचा, असा ठाम समज निर्माण करण्याचा. आणि दुसरा कॉम्पोनंट म्हणजे जेव्हा ते वाईटात वाईट काही घडणार असेल तेव्हा ते मी हाताळूच शकणार नाही या विचाराचा. पहिल्या पार्टचा आपण विचार आत्ता करूयात. ते हाताळण्यासाठी सगळ्यात पहिला टप्पा येतो तो म्हणजे आत्मनिरीक्षणाचा. आपण कुठे कुठे आपलं मन असा टोकाचा विचार करतंय हे आपल्याला शोधून पाहायला हवं. पण असं शोधणं थोडं डिफिकल्ट आहे. सो सोपा मार्ग म्हणजे आपण टोकाच्या इमोशनल रिॲक्शन्स कधी देतोय, कधी खूप जास्त घाबरून जातोय, कधी अँक्शियस होतोय किंवा कधी आपल्याला खूप जास्त राग येतोय, हे आपण शोधून बघूयात. जेव्हा आपल्याला लक्षात येईल की आपण खूप जास्त प्रमाणात ओव्हरवेल्मिंग अशी इमोशनल रिॲक्शन देतो आहे, तेव्हा मग त्याच्या मागे जाऊन याच्या मागे आपण काय विचार केला, नेमकं काय आपल्या मनात आलं, हे आपल्याला शोधणं सोपं होईल. दुसरा टप्पा आहे अर्थातच या थिंकिंग एररला चॅलेंज करण्याचा, म्हणजे या विचार करण्याच्या पद्धतीला आव्हान देण्याचा. ते आपण दोन पद्धतींना करू शकतो. एक म्हणजे पुरावे शोधणं आणि दुसरं म्हणजे इतर शक्यता तपासणं. मनोजच्या उदाहरणातनं हे समजून घेऊयात. जसं की मनोजला असं वाटत होतं की दोन मुलींनी त्याला नकार दिला म्हणजे आता कोणतीही मुलगी त्याला हो म्हणणार नाही. याचे त्याच्याकडे काय पुरावे आहेत ते त्यांना शोधायला हवे. प्रत्यक्षात बघितलं तर आपल्याकडे कुणाकडेच भविष्यात काय घडणार याचे काही पुरावे असू शकत नाही, कारण तसं काही प्रेडिक्ट करण्याची क्षमताच आपल्या मेंदूकडे नाही. तरीसुद्धा आपण हा विचार करायला जातो. तर अशा वेळी आपण हे पुरावे शोधून अशा प्रकारच्या कॅटॅस्ट्रोफायझिंगच्या विचारांना चॅलेंज करायला हवं. दुसरा मार्ग म्हणजे इतर शक्यता तपासण्याचा. म्हणजेच मनोजला जे असं वाटतंय की आता मी पुन्हा जेव्हा मुलगी पाहायला जाईन तेव्हा तीही मला नकारच देईल, तर या गोष्टीला किंवा या विचाराच्या इतर शक्यता काय आहेत ह्या त्यांना पाहायला हव्या. म्हणजे असं असू शकतं का की भलेही मी तेवढा हँडसम नाहीये, पण कदाचित माझी पर्सनॅलिटी त्या मुलीला आवडू शकते किंवा माझा सेन्स ऑफ ह्युमर त्या मुलीला आवडू शकतो किंवा माझी इंटलेक्च्युअल कपॅसिटी आवडू शकते आणि कदाचित एक नाही तर दुसरी, दुसरी नाही तर तिसरी मुलगी मला होही म्हणू शकते.
अशा प्रकारे इतर शक्यता तपासणं हेही आपल्याला या त्रुटीला चॅलेंज करायला हेल्पफुल ठरेल. आता येऊयात या त्रुटीच्या दुसऱ्या भागाकडे, म्हणजेच वाईटात वाईट परिस्थिती उद्भवली तर आपण ती हाताळू शकतो किंवा नाही याकडे. प्रत्यक्षात वाईटात वाईट परिस्थिती अजून उद्भवलेली नाही याची आपल्याला स्वतःला आठवण करून द्यायची आहे. आणि जी आत्ताची आपली परिस्थिती आहे, जो आत्ताचा आपला प्रॉब्लेम आहे, तेवढ्यापुरताच विचार करायचा आहे. याच्यासाठी आपल्याला पिन पॉइंटेड अप्रोचचा उपयोग होईल. म्हणजे अगदी स्पेसिफिक त्या निगेटिव्ह सिच्युएशनसाठी किंवा त्या प्रॉब्लेमसाठी आपल्याला सोल्युशन शोधायचं आहे. त्याचा पूर्ण टोकाचा काय होईल किंवा वाईटात वाईट काय घडू शकेल याचा विचार करण्याऐवजी आत्ता नेमकी काय परिस्थिती आहे याचा विचार करायला हवा आणि त्या परिस्थितीवरती मी काय उपाय योजू शकते किंवा शकतो ते आपण पाहायला हवं. इथे अजून एक खरं तर नमूद करण्यासारखा मुद्दा म्हणजे जेव्हा आपण इमोशनली खूप जास्त चार्ज्ड असतो तेव्हा आपलं लॉजिकल थिंकिंग जसं आपण मगाशी बघितलं तसं फारसं चांगल्या प्रकारे काम करू शकत नाही. मग अशा वेळी आपण हा सगळा सेल्फ टॉक कसा करणार किंवा अशा वेगळ्या पद्धतीने या सगळ्या विचारांना चॅलेंज कसं करणार? त्याच्यासाठी आपल्याला अजून काही उपाययोजना करणं आवश्यक आहे. जेव्हा आपण इमोशनली ओव्हरवेल्म होतो किंवा आपल्या भावना अगदी टोकाला पोचतात तेव्हा त्याचे परिणाम आपल्या शरीरावरती, आपल्या फिजिओलॉजीवरती सुद्धा होत असतात. तुम्ही कधी अनुभवलं असेल हार्टबीट्स वाढणं, घाम येणं किंवा छातीत धडधडणं, अशा प्रकारचे काही फिजिओलॉजिकल चेंजेस तुम्ही अनुभवले असतील. असं जेव्हा होत असतं, आपलं शरीरसुद्धा त्या भावनांच्या परिणामांमध्ये असतं, तेव्हा लॉजिकल थिंकिंग करणं खरंच चॅलेंजिंग होतं, ते खूप अवघड आहे. मग अशा वेळी पहिला टप्पा म्हणून आपण आपल्या शरीराला आणि आपल्या भावनांना काम डाऊन करणं, शांत करणं हे आवश्यक आहे. अनेकांना डीप ब्रीदिंग करून किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे श्वासाचे व्यायाम करून बरं वाटतं, शांत वाटतं. तर काहींना वॉकिंग करण्यानं, काही फिजिकल ॲक्टिव्हिटी करण्यानं त्यांचं मन आणि शरीर शांत व्हायला मदत होते. तुमच्यासाठी काय गोष्ट काम करते हे तुम्ही ट्रायल अँड एररनी किंवा तुमच्या अनुभवातनं तुम्ही ते शोधू शकता. पण लॉजिकल थिंकिंग करण्यासाठी आपल्या फिजिओलॉजीला म्हणजेच आपल्या शरीराला आणि भावनांना शांत करणं आवश्यक आहे हे आपण लक्षात ठेवूयात. Catastrophizingची थिंकिंग एरर किंवा इतरही कोणत्याही थिंकिंग एरर्स आपल्या मनातून काढून टाकण्याची प्रक्रिया एका रात्रीत होणारी नाही. या छोट्या छोट्या स्टेप्स ज्या आपण आत्ता बघितल्या त्या सातत्यानं त्याची प्रॅक्टिस करत राहणं हे यासाठी आवश्यक आहे. कधी कधी आपल्या मनात त्या वाढू शकतात, कधी कमी होऊ शकतात, पण जितका आपण त्याचा सराव करत राहू, जितकं यात सातत्य ठेवू, तितक्या त्या पटकन काढून टाकायला आपल्याला मदत होईल. तुम्ही ही Catastrophizingची थिंकिंग एरर कधी अनुभवली आहे का? ही खरंच थिंकिंग एरर आहे हे तुम्हाला माहिती होतं का? आणि तुमच्या आसपासच्या लोकांमध्ये कुठेही तुम्हाला अशी थिंकिंग एरर दिसतीये का? तसं असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच मानसिक स्वास्थ्यावरच्या आणि पॉझिटिव्हिटीवरच्या व्हिडिओजना पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.